नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. होय मित्रांनो, सुषमा अंधारे, आता सुषमा अंधारे म्हटल्या की तुम्हाला लगेच आई बसली तो व्हिडिओ समोर येत असेल, त्यांची क्लिप सुषमा अंधारेंची आणि आंबेडकरवादी चळवळीतल्या असं म्हणवणाऱ्या, आणि त्यानंतर त्यांनी फार मोठा त्याग केला. होय, कारण या चळवळीमधल्या नेत्या ज्या अंधश्रद्धांविरोधात, हिंदूंविरोधात किंवा हिंदू धर्माच्या रूढी प्रथाविरोधात, हिंदू धर्माच्या देवदेवतांविरोधात ज्यांची विचारधारा होती आणि ज्या बिनदिक्कत मांडत होत्या, म्हणजे उघडउघड त्या मांडत होत्या, कोणालाही न घाबरता, हिंदुत्ववादी संघटनांना न जुमानता त्या अतिशय त्वेषाने तुटून पडत होत्या. आणि तोच व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघितलाय, देवदेवतांवर टीका केलं, ज्यांनी प्रभू रामचंद्राला पण सोडलं नाही टीकेपासून. तर अशा सुषमा अंधारेंनी मोठा त्याग केला. तुम्ही म्हणाल कोणता त्याग? होय, त्यांनी त्याग केला आणि त्या बदल्यात त्यांना बरंच काही सोसावं लागलं, भोगावं लागलं आणि सगळ्यात मोठं की त्यांची विचारधारा बदलावी लागली. आता विचारधारा खरंच बदलली आहे की नाही हे सुषमा अंधारेच जाणे, पण हिंदुत्ववादी अशा उद्धव ठाकरे, हा म्हणजे ते म्हणतात की आमचं हिंदुत्व आहे आणि आमचं हिंदुत्व वेगळं आहे, आमचं हिंदुत्व असं आहे तसं आहे, हे सांगत असतात. तर अशा हिंदुत्ववादी उद्धव ठाकरे यांच्यासोबत ते आला म्हणजे त्यांनी त्यांच्या विचारधारेचा त्याग केला असंच म्हणता येईल. त्यांच्या विचारधारेत त्याग केला आणि त्यांना किती कळकळ होती बघा. म्हणजे उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती, एक स्त्री हृदय असतं ना, शेवटी सुषमा अंधारेंचं स्त्री हृदय होतं आणि अतिशय कोमल असतं स्त्रीचं हृदय, त्यानुसार त्यांना दया आली उद्धव ठाकरेंची आणि त्यांनी त्याग केला आपल्या विचारधारेचा आणि उद्धव ठाकरेंचा हिंदुत्वात प्रवेश केला उद्धव ठाकरेंच्या सोबत. आणि तो त्याग इतका मोठा होता की त्यानंतर त्यांनी हिंदुत्वाची जी काही शाल पांघरली होती, झूल म्हणूयात, शाल म्हणूयात, बुरखा म्हणूयात, की त्यांनी मग आई बसली म्हणणाऱ्या सुषमा अंधारेंनी, उपहासानी देवी देवतांवर टीका करणाऱ्या सुषमा अंधारेंनी पोळ्या देखील लाटलेल्या आपण बघितल्या असेल. पोळ्या लाटल्या, त्यानंतर देवीच्या मंदिरात गेल्या, छानपैकी खणा नारळाने ओटी भरली असं मी ऐकलं. म्हणजे हा एक मोठा त्याग आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी इतकी जास्त इतका विश्वास संपादन केला उद्धव ठाकरेंचा की त्यामुळे हळूहळू सेनेमधल्या इतर ज्या महिला नेत्या होत्या, उदाहरणार्थ नीलम गोऱ्हे, मनीषा कायंदे, अजून नाव आहेत, त्या हळूहळू सोडून जायला लागल्या. म्हणजे इतकं प्रखर हिंदुत्व सुषमा अंधारेंचं होतं की उद्धव ठाकरेंबरोबरच्या इतर ज्या वाघिणी होत्या त्या कंटाळल्या. इतक्या प्रखर हिंदुत्वाचं तेज त्यांना सुषमा अंधारेंचं सहन झालं नाही आणि त्यांनी एकेकीनी सोडायला सुरुवात केली उद्धव ठाकरेंची साथ. आणि मग उद्धव ठाकरे यांच्याकडे दोनच हिरे उरले, मुख्यतः दोन हिरे, बाकी माणकं आहेत, रत्न आहेत, पण दोन हिरे उरले, सुषमा अंधारे आणि दुसरे SanjayRaut. हा तर अतिशय कोहिनूर हिरा आहे SanjayRaut. तर अशा सुषमा अंधारे ज्यांनी इतका मोठा त्याग केलेला आहे त्यांचा पत्ता शेवटी कट झालेला आहे. होय, कट झालेला आहे. कारण सहजासहजी असा त्याग कोण कशासाठी करतो? या त्यागासाठी सुषमा अंधारे यांना थोबाडीत देखील खावी लागली. तुम्ही ते प्रकरण ऐकलं असेल थोबाडीत खाण्याचं. आणि त्यांच्याकडे म्हणे एसी पण नव्हता त्यांच्या कार्यालयात, त्यांना कार पण नव्हती फिरायला, आणि हे असं काही नसताना हे मिळवणारच ना त्या, आणि कोणीतरी असा मिळवण्याचा प्रयत्न करणार बिचाऱ्या, मग त्याच्या पायी त्यांना थोबाडीत खावी लागली असं ऐकलंय मी. म्हणजे प्रत्यक्ष मारणार असं म्हणतोय आणि म्हणतात की असं घडलंच नाही. अर्थात तो संशोधनाचा विषय आहे, काय घडलं काय नाही घडलं. त्यांना अत्यंत हालापेष्टा सहन करावा लागला. त्यांचा एक दूरचा भाऊ बिचारा, त्यालाही त्यांनी दयेनी मायेनी जवळ केलं. आणि किती करुण व्हिडिओ होता त्यांचा त्या भावासोबतचा, किंवा त्या भावाबाबत किती त्यांना कळवळा दाटून आला होता. तर आता सुषमा अंधारे यांचा पत्ता कट्ट झालाय. कट याचा अर्थ काय की त्यांना जर असं वाटत असेल की मला तिकीट मिळणार आहे, आता उद्धव ठाकरे एकटे पडलेत आणि त्यांच्याकडं उमेदवार नसतील, कारण एकदम इतके आमदार खासदार सोडून गेले त्यांची साथ, मग आता नवीन आमदार लागतील, खासदार लागतील आणि आपली वर्णी लागेल म्हणून त्या हेलिकॉप्टरनी डायरेक्ट उपनेत्या झाल्या. शेवटी आता यादी जाहीर झाली आणि ती यादी कोणी जाहीर केली आहे? पहिली यादी 17 लोकांची SanjayRaut यांनी जाहीर केली यादी. SanjayRaut यांचं वैशिष्ट्य असं की ते आपल्या जागेबाबत अतिशय सावध असतात. म्हणजे आपली जागा कोणी घेईल की काय अशी सतत त्यांना भीती असते. आणि सुषमा अंधारे आल्यानंतर ती असुरक्षितता वाढली असणार संजय राऊतांची, कारण सुषमा अंधारे जरी प्रत्यक्ष शिव्या देत नसल्या तरी त्यांचं उपरोधिक बोलणं जे आहे ना ते शिव्यांपेक्षा जास्त लागतं. SanjayRaut तर शिव्यांच्या बाबतीत त्यांचा हातखंडाच आहे, तुम्हाला माहिती आहे, शिव्यांच्या बाबतीत त्यांचा हातखंडा, आणि ते महिला पुरुष असं काही न बघता सरळ सरळ शिव्या देतात. त्यांची राग व्यक्त करण्याची पद्धत आहे आणि त्या शिव्यांना ते कधी कधी नॉटीपणा असं देखील संबोधतात. तर अशा संजय राऊतांनी ही यादी जाहीर केली आणि त्यात सुषमा अंधारेचं नाव नाहीये. अर्थात त्यांचा पत्ता कट झालाय, गृहीत आहे, उघड आहे. इतक्यात ते आले पण नाहीत मीडियासमोर ही यादी जाहीर झाल्यानंतर. आणि यादी जाहीर करणारे कोण तर SanjayRaut. त्यामुळे सुषमा अंधारेंना हा एक मेसेज गेलेला आहे की इथे माझी डाळ शिजणार नाहीये. हे खोटं हिंदुत्व मी जे घेतलेलं आहे, खोटं किंवा बेगडी हिंदुत्व, म्हणजे अर्थात उद्धव ठाकरेंचं खरं आहे असं मी म्हणणार नाही, पण सुषमा अंधारेंना वाटतंय आणि ते तशा प्रकारच्या हिंदुत्वामध्ये त्या विश्वास ठेवतात आणि त्या त्याग करून आलेल्या आहेत, तर आता त्यांची निराशा झालेली आहे घोर आणि SanjayRaut यांनी बाजी मारलेली आहे. या 17 उमेदवारांमध्ये खरं तर एखादी महिला देता आली असती उमेदवार म्हणून, पण बीडमध्ये कोण ओळखतो सुषमा अंधारे यांना? कारण ऑलरेडी थोबाडीत मारल्याची जी घटना आहे त्यामुळे बदनामी झालेली आहे आणि सगळ्या लोकांना माहिती आहे की यांच्या कार्यालयात एसी नाही आहे, यांना कार नाही आहे फिरायला आणि त्या करताय झगडतायत. तर अशा झगडणाऱ्या नेत्याला मत देऊन आपल्याला काय मिळणार की जो स्वतःच स्थिर नाही आहे. तर आता सुषमा अंधारे काय करतात? काही लोक म्हणतात की सुषमा अंधारे यांना शरद पवारांनी पाठवलंय तर त्या परत स्वगृही जातील की काय, अशी देखील शंका मला वाटायला लागलेली आहे. कदाचित विधानसभेच्या निवडणुकापर्यंत थांबतील, कारण खासदारपद जरी नाही मिळालं तर किमान आमदार, अर्थात लोकांनी मतं दिली तर. पण SanjayRaut मला वाटतं तिथेही त्यांचा टिकाव लागू देणार नाही, कारण दोघंही प्रचंड मोठा त्याग करतायत. त्यांनी सांगितलंय SanjayRaut यांनी की जीव गेला तरी मी पक्ष सोडणार नाही, म्हणजे त्यागच करणार आहे ते. जेलमध्ये जाऊन आले तरी देखील झुकले नाहीत असं म्हणतात ते. तसंच दोन त्यागी माणसं आहेत आणि संजय राऊतांनी त्यागाच्या बाबतीत बाजी मारलेली आहे आणि सुषमा अंधारे बाजूला पडलेले आहेत म्हणून त्यांचा पत्ता कट झालेला आहे. आता अजून निवडणुका जसं जसं जवळ येतील तशा तशा त्या येतील बाहेर, कदाचित माहीत नाही काय होईल, त्या टिकतील राहतील की अजून नव्या जोमाने पुन्हा भाषणे करतील, टीका करतील, काळच ठरवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. मात्र सुषमा अंधारेंच्या त्यागाची किंमत राहिलेली नाही. शेवटी काय कलियुग म्हणायचं. धन्यवाद.